नमस्कार मित्रांनो, एके दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू विश्रांती घेत होते. मग देवी लक्ष्मी भगवान विष्णूला म्हणू लागते, हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होत आहे, तेव्हा या प्रश्नाचे उत्तर देऊन माझे मन समाधानी करा. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, मी तुझा प्रश्न नक्कीच सोडवीन. मग देवी लक्ष्मी विचारते की स्त्रीच्या शरीराचा असा कोणता भाग आहे ज्यासोबत तिचे सौभाग्य जोडलेले असते? कृपया मला स्त्रियांच्या शरीराच्या अवयवांची शुभ चिन्हे सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवी, आज तुम्ही एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. या जगात स्त्रीचे महत्त्व सर्वात मोठे आहे. जशी स्त्री वेगवेगळ्या परिस्थितीत आपले कर्तव्य पार पाडते, जसे एक मुलगी म्हणून ती आपल्या वडिलांच्या घरी सौभाग्य आणते, पत्नी म्हणून ती सासरच्या घरात सौभाग्य आणते आणि एक आई म्हणून ती आपल्या मुलांना चांगले भाग्य प्रदान करते. परंतु ती एक पत्नी म्हणून तिचे सर्वोत्तम कर्तव्य पार पाडते. स्त्रीचे वर्तन आणि सौभाग्य हे तिच्या शरीराच्या अवयवांवरून ठरते. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज तू विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याआधी मी तुला एक उत्तम कथा सांगतो. म्हणूनच तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे, कारण जो कोणी ही महान कथा ऐकतो त्याचे सर्व पाप आणि दारिद्र्य नष्ट होते. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे भगवान, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळी भक्त मनोहर आणि त्यांची पत्नी मध्यंतरी राहत असत. त्यांच्या घरात त्या दोघांशिवाय दुसरे कोणीही नव्हते. दोघेही अत्यंत दयाळू आणि धर्मनिष्ठ होते. दोघांचा स्वभाव अत्यंत उदार होता आणि दोघेही अत्यंत संतुष्ट आणि भगवंताचे भक्त होते. मनोहर रोज गावातून भिक्षा मागायचा आणि रोजचा उदरनिर्वाह करायचा. आपल्या जेवणातला थोडा भाग ते पशुपक्ष्यांना द्यायचे आणि देवाचे नाव घेत मोठ्या प्रेमाने भोजनाचा आस्वाद घेत असत. त्यांच्या मनात कोणत्याही प्रकारचा द्वेष किंवा अहंकार नव्हता. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तरी तो देवाचे आभार मानायचा, पाणी पिऊन शांत झोपी जायचा. असंतोष आणि अशांतता त्यांच्या वाट्याला आली नाही. त्यांची देवावर दृढ श्रद्धा आणि भक्ती होती. म्हणूनच त्याने कधीही आपल्या गरीब स्थितीबद्दल देवाला शाप दिला नाही आणि त्याने कधीही देवाला दोष दिला नाही. मग एके दिवशी मनोहर भिक्षा मागण्यासाठी घराबाहेर पडतो आणि घरोघरी भटकंती करूनही त्याला कोणी भिक्षा दिली नाही. त्या दिवशी त्याला एक दाणाही मिळाला नाही. यामुळे निराश मनोहर घरी आला आणि पत्नीला सांगू लागला, आज मला भिक्षापोटी अन्नाचा एक दाणाही मिळाला नाही. आज आपल्याला उपाशी झोपावे लागेल. कदाचित हीच परमेश्वराची इच्छा असेल. मग काही वेळाने एक साधू महाराज त्यांच्या दारात येतात आणि दारात उभा राहून विचारतात, घरी आहे का कोणी? मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या. मी मोठ्या आशेने तुमच्या दारी आलो आहे.
तेव्हा मनोहरने पाहिले की दारात एक म्हातारा उभा आहे जो खूप अशक्त आणि भुकेलेला दिसत होता. मनोहरने त्याला नमस्कार केला, हे परमेश्वरा, या दासाच्या घरी तुमचे स्वागत आहे. मग वृद्ध ऋषी म्हणाले, मी ऐकले आहे की तुम्ही अतिथींचे स्वागत करता आणि त्यांना भोजन प्रदान करता आणि तुझ्या दारातून कोणताही प्राणी उपाशी परत जात नाही, म्हणूनच मी तुझ्या दारी आलो आहे. तू भगवान विष्णूचा मोठा भक्त आहेस, म्हणूनच मला खात्री आहे की तुम्ही मला काहीतरी खायला नक्की द्याल, ज्यामुळे माझी भूक भागेल. मला खूप भूक लागली आहे आणि आता माझ्यात चालण्याचीही ताकद नाही. जर मला अन्न मिळाले नाही तर मी तुझ्या दारात प्राण अर्पण करीन. अशा प्रकारे त्या वृद्ध ऋषींचे असे बोलणे ऐकून मनोहरला खूप वाईट वाटले आणि मनोहरने म्हाताऱ्याला घरामध्ये बोलावून घेतले आणि मनोहर आपल्या पत्नीला म्हणाले, आपल्या घरी पाहुणे आले आहेत, त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करावी लागेल. हे ऐकून मनोहरची पत्नी म्हणाली, हे स्वामी, मातीच्या रिकाम्या भांड्याशिवाय घरात काहीही नाही, घरात अन्नाचा एक दाणाही नाही. आपण 2 दिवसांपासून उपाशी आहोत, या पाहुण्याला काय खायला द्यायचे? आजही तुम्ही भिक्षापोटी काही आणले नाही. आता घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी जेवणाची व्यवस्था कशी होईल हे समजत नाही. मग मनोहर म्हणू लागले, हे म्हातारे ऋषी खूप भुकेले आहेत, त्यांच्यात त्राण नाही, ते सुदैवाने आपल्या घरी आले आहेत. आपल्या घरी आलेल्या पाहुण्याची सेवा केली नाही तर आपण फार मोठे पाप केल्यासारखे होईल. पाहुण्याला आपण उपाशीपोटी घरी पाठवू शकत नाही. मग मनोहर यांच्या पत्नीने मनातल्या मनात देवाची प्रार्थना सुरू केली, हे प्रभू, तू आमची एवढी कठीण परीक्षा का घेत आहेस? या पाहुण्यासाठी जेवणाची व्यवस्था कशी करावी हे मला कळत नाही. मग दुसऱ्याच क्षणी तिच्या मनात एक विचार आला आणि ती खूप आनंदी झाली. ती आपल्या पतीला म्हणाली, हे स्वामी, काळजी करू नका, आज अतिथींना मोठ्या प्रेमाने सेवा दिली जाईल. तुम्ही शेजारून एक कात्री घेऊन या, त्यानंतर मी तुम्हाला सर्व सांगते. हे ऐकून मनोहर आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी लगेच धावत जाऊन शेजारून कात्री आणली आणि तो म्हणाला, या कात्रीने तू काय करणार आहेस आणि यामुळे या पाहुण्याची सेवा कशी होईल ते आधी मला सांग. तेव्हा मनोहरची पत्नी म्हणाली, हे स्वामी, तुम्ही या कात्रीने माझे काही केस कापा. हे ऐकून मनोहर अचानक स्तब्ध झाले आणि म्हणाले, हे देवी, स्त्रीचे केस हा तिचा सर्वात मोठा अलंकार आहे. केसांशिवाय स्त्रीचे सौभाग्य आणि चारित्र्यही नष्ट होते. स्त्रीचे लांब केस हे तिच्या सौंदर्याचे प्रतीक आहे. मी हे पाप करू शकत नाही. तेव्हा मनोहरची पत्नी आग्रहाने म्हणाली, हे स्वामी, काळजी करू नका, कदाचित हीच देवाची इच्छा असेल. कोणताही संकोच न करता माझे हे केस कापून टाका. मग थरथरत्या हातांनी मनोहरने मधोमध काही केस कापले. मग मनोहरच्या पत्नीने ते केस घेतले आणि त्यांच्याकडून केसांची तार बनवली आणि म्हणाली, हे स्वामी, तुम्ही ही केसाची तार घेऊन बाजारात जा आणि हे विकून खाण्याचे पदार्थ आणा. मग मनोहर ती तार घेऊन बाजारात गेले. सुदैवाने ती लगेच विकली गेली. मग मिळालेल्या पैशातून मनोहर खाण्याचे साहित्य विकत घेऊन आनंदाने घरी परतला. मग मनोहरच्या पत्नीने आणलेल्या साहित्यातून जेवण तयार केले. त्या साधूला जेवायला दिले, पण तो साधू फारच विचित्र होता. जेव्हा त्या साधूने जेवायला सुरुवात केली, परंतु काही क्षणातच त्यांनी दिलेले अन्न खाऊन संपवले. त्या सतीने पुन्हा जेवण दिले. मग पाहुणा साधू पोटावर हात ठेवून म्हणू लागला, तुमच्या दोघांच्या सेवेने मला खूप आनंद झाला. आज खूप दिवसांनी मला इतकं अन्न खायला मिळाले आहे. तुमच्याबद्दल जे काही ऐकले होते ते खरे होते. आज मी समाधानी आहे, पण माझे शरीर खूप म्हातारे झाले आहे आणि आज मला चालणे शक्य नाही, म्हणून मी आज तुझ्या घरी आराम करतो. मग त्या साधूने हे सांगताच मनोहर म्हणाले, महाराज, तुम्ही आराम करा, मी संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था करतो. असे बोलून मनोहर आपल्या पत्नीकडे गेले आणि तिला म्हणाले की साधू महाराजांना चालण्याची ताकद नाही, म्हणून ते आज आपल्या घरी आराम करतील. पण आता संध्याकाळच्या जेवणाचे काय होणार? संध्याकाळचे जेवण कुठून बनवू? हे ऐकून मनोहरलालची पत्नी म्हणाली, स्वामी, काळजी करण्यासारखे काही नाही. माझे केस अजून बाकी आहे. तुम्ही पुन्हा माझे केस विकून बाजारातून काही साहित्य घेऊन या. मनोहरने पुन्हा एकदा सतीचे केस कापले. मग मनोहर बाजारात गेला. सुदैवाने तेही केस विकले गेले आणि त्या पैशातून त्यांनी पुन्हा खाद्यपदार्थ विकत घेतले आणि ते घेऊन घरी परतले. मग मनोहर यांच्या पत्नीने संध्याकाळचे जेवण तयार केले आणि तिने साधू महाराजांना आदराने जेवण दिले. त्या साधूंनी काही वेळातच पूर्ण जेवण संपवले. तेव्हा साधू म्हणाला, आता रात्र खूप झाली आहे, त्यामुळे मी रात्री इथे झोपेन आणि सकाळी निघून जाईन. हे ऐकून मनोहर म्हणाले, ठीक आहे महाराज, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही आज आमच्या घरी आराम करू शकता. मग तो साधू मनोहरच्या घरी आराम करू लागला आणि मनोहर आणि त्याची पत्नी दोघेही त्या वृद्ध साधूची सेवा करू लागले आणि त्याचे पाय दाबता दाबता रात्र निघून गेली. मनोहर आणि त्याची पत्नी यांना ते साधू एक अद्भुत संत वाटू लागले. खरे तर ते तिन्ही जगाचे स्वामी श्रीहरी विष्णूच होते. पण त्या मनोहरच्या घरी पानांच्या पलंगावर झोपताना त्यांना अपार शांतता आणि आनंद वाटत होता. भगवान विष्णू स्वतः मनोहरच्या घरी एका वृद्धाच्या वेशात विसावलेले होते. त्या ऋषींना झोपलेले पाहून मनोहर आपल्या पत्नीला हळू आवाजात म्हणू लागले, हे बाबा खूप म्हातारे झाले आहेत, त्यांची शरीरयष्टी खूप कमजोर आहे, कदाचित उद्या सकाळी त्यांना चालताही येणार नाही. उद्या सकाळी लवकर उठून काही खाण्यासाठीची काही व्यवस्था करावी लागेल. त्या साधू बाबांनी डोळे मिटून मनोहरचे हे सर्व बोलणे ऐकले आणि त्या दोघांचा त्याग आणि येणाऱ्या पाहुण्याप्रती त्यांचे प्रेम पाहून संपूर्ण जगाचे पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूंचे डोळे भरून आले. साधूंचे पाय दाबत पतीपत्नी दोघेही साधूबाबांच्या पायाजवळ झोपले.
त्यानंतर साधू बाबांनी मनोहर यांच्या पत्नीच्या डोक्याला स्पर्श केला. त्यामुळे त्यांनी हात लावताच मनोहर यांच्या पत्नीच्या डोक्यावर काळे, दाट आणि लांब केस वाढले. त्यानंतर त्यांनी मनोहर यांच्या शरीराला स्पर्श केला. त्यामुळे मनोहर यांचे शरीर निरोगी आणि अत्यंत पवित्र झाले. आणि जेव्हा देवाने मनोहरच्या झोपडीकडे पाहिलं तेव्हा ते तात्काळ एका विशाल महालात बदलले आणि त्या महालात अनंत रत्ने, सोने, माणिक आणि मोती जमा झाले. आणि मग भगवान विष्णू म्हणाले, हे सती, तुझ्या भक्ती आणि समर्पणाने मी अत्यंत आनंदी आहे. मी सावलीप्रमाणे तुम्हा दोघांच्या पाठीशी सदैव असेन. असे म्हणत भगवान विष्णू त्या ठिकाणाहून अंतर्धान पावले. त्यानंतर काही वेळाने मनोहर यांच्या पत्नीला जाग आली तेव्हा तेथील दृश्य पाहून त्यांना आश्चर्य वाटले. तिला कालचा सगळा प्रसंग आठवला. अचानक तिचे केस वाढलेले, तसेच कपडे, दागिने, अनमोल रत्ने, हा वाडा अचानक कुठून आला असा विचार करत तिने नव्याला लगेच जागे केले. मग मनोहरने हा सगळा चमत्कार पाहिल्यावर त्यांचाही आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना. दोघांनीही एकमेकांकडे पाहिले आणि विचारात गढून गेले. तेव्हा मनोहर आपल्या पत्नीला म्हणाले, काल आपल्या घरी आलेले ते वृद्ध ऋषी कुठे गेले? असा विचार करून दोघांनी त्या ऋषी महात्म्याला आजूबाजूला पाहिले, पण त्यांना तो कुठेच दिसला नाही. आनंदाने भरलेले मनोहर आपल्या पत्नीला म्हणाले, तो कोणी सामान्य पाहुणा नव्हता, तो साधू प्रत्यक्ष भगवान विष्णूच होते. त्यांनी हे सर्व वैभव आपल्याला दिले आहे, पण आपल्या दोघांनाही त्यांचे हे रूप समजू शकले नाही. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे मनोहरच्या पत्नीने स्त्रीचा सर्वात महत्त्वाचा अलंकार सोडून तिच्या भक्तीची परीक्षा घेतली. स्त्रीसाठी तिचे केस हा सर्वात महत्त्वाचा अलंकार आहे. केस गंगेसारखे शुद्ध आहे. स्त्रीचे लांब केस सौभाग्य आणतात. ज्या स्त्रीच्या हाताची नखे लाल, मऊ, उंच व गुळगुळीत असतात तिला धनप्राप्ती होते आणि ज्या स्त्रीची बोटे गोलाकार, लांब, पातळ, मऊ व लाल रंगाची असतात तिला सुख प्राप्त होते. ज्या स्त्रीच्या गळ्यावर चार बोटांच्या तीन स्पष्ट रेषा आहेत ती दागिन्यांनी सुशोभित आहे. जिच्या भुवया उंच, मऊ आणि धनुष्यासारख्या जोडलेल्या आहेत ती देखील आनंद आणि सौभाग्य देते. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान विष्णूने देवी लक्ष्मीला स्त्रीच्या लांब केसांचे महत्त्व या सुंदर कथेतून सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्रीहरी.